नमस्कार सर्वांचे, RUDRA SARALSEWA या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 8 सप्टेंबर शिफ्ट 2 2023मध्ये जी तलाठी भरती झाली होती त्यामधले जे मराठी या विषयाचे जे 25 क्वेश्चन आहेत त्याचा आज आपण ॲनालिसिस करणार आहोत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. तर प्रश्न क्रमांक 1 आहे, गाशा गुंडाळणे याचा वाक्यात उपयोग करा. त्याचे ऑप्शन्स आहेत, ऑप्शन नंबर 1 त्याने गाशा गुंडाळताना चूक केली. ऑप्शन नंबर 2 त्याला गाशा गुंडाळता येत नाही. ऑप्शन नंबर 3 त्याने गाशा गुंडाळला. ऑप्शन नंबर 4 तो गाशा गुंडाळत बसला. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 त्याने गाशा गुंडाळला. तर गाशा गुंडाळणे याचा अर्थ काय आहे? तर याचा अर्थ आहे की निघून जाणे, किंवा आपण म्हणू शकतो त्याला पळून जाणे, किंवा आपण म्हणू शकतो त्याला सोडून जाणे, सोडून जाणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे, तर या वाक्यामध्ये त्याचा व्यवस्थित वापर केलेला आहे. गाशा गुंडाळणे म्हणजे काय? तो निघून गेला, तो पळून गेला किंवा तो सोडून गेला, म्हणजे त्याने गाशा गुंडाळला. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया आपण. प्रश्न क्रमांक 2, अभ्यासाचे दप्तर जड या म्हणीचा अर्थ काय? त्याचे ऑप्शन्स आहेत, ऑप्शन नंबर 1 जास्त अभ्यास करणे, ऑप्शन नंबर 2 दप्तरात पुस्तके जास्त, ऑप्शन नंबर 3 जड व जाड पुस्तकांचा भरणा, ऑप्शन नंबर 4 कामापेक्षा दगदगच फार. तर याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 कामापेक्षा दगदगच फार. म्हणजेच काय, तर एखादा विद्यार्थी असेल किंवा एखादा मुलगा असेल छोटा, आणि त्या मुलाचं जे दप्तर आहे ते एकदम जड आहे, म्हणजे त्याच्यामध्ये पुस्तके, वह्या वगैरे भरलेल्या आहेत. तर तो मुलगा किंवा ती विद्यार्थी विद्यार्थिनी तो एकाच दिवसामध्ये असे 5-6 किंवा जी काही पुस्तके त्याच्या दप्तरामध्ये आहेत ते तेवढं वाचणार आहे का? तर तेवढं काम तो करणार आहे का? तर नाही. तर म्हणजेच काय की कामापेक्षा त्या मुलाचं जो दप्तरच जड झाले, त्या दप्तराचंच ओझं त्याला जास्त झाले, त्यामुळे त्याला आपण म्हणू शकतो की कामापेक्षा त्या मुलाची दगदगच फार झालेली आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, वाक्यातील एका शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्याय दिलेला आहे, त्याचा अचूक पर्याय ओळखा. भेटा जगातल्या सर्वात कफलक माणसाला. त्याचे ऑप्शन्स आहेत, ऑप्शन नंबर 1 निलाजरा, ऑप्शन नंबर 2 उदार, ऑप्शन नंबर 3 कर्तव्य शून्य आणि ऑप्शन नंबर 4 श्रीमंत. तर या वाक्यात जे आहे तर कफलक या शब्दाचा जो आहे त्याचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर कफल्लक हा शब्द आहे, या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4, कफलक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे श्रीमंत. पण आपल्याला कफलक या शब्दाचा पहिले अर्थ माहिती पाहिजे. तर कफलक या शब्दाचा अर्थ आहे आपण म्हणू शकतो गरीब, गरीब आहे तो किंवा दरिद्री आहे तो, किंवा त्याला आपण म्हणू शकतो तो कंगाल आहे, किंवा तो त्याला आपण म्हणू शकतो की तो एकदम दीन आहे आणि तो भिकारी पण आपण एका प्रकारे याला म्हणू शकतो. कफलक म्हणजे ज्याच्याजवळ काहीच नाहीये, संपत्ती नाहीये, काही नाही, एकदम रिकामा, गरीब माणूस, दरिद्री माणूस किंवा एकदम कंगाल माणूस किंवा दीन माणूस म्हणू शकतो. आणि त्याचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. याच्या विरुद्धार्थी आहे श्रीमंत. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 याचं करेक्ट आन्सर आपण इथं सांगू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, आकाश पाताळ एक करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ द्या. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 संतापाने थैमान घालणे, ऑप्शन नंबर 2 आकाशात विमानाने प्रवास करणे, ऑप्शन नंबर 3 आकाशातून पाताळात प्रवेश करणे, ऑप्शन नंबर 4 पृथ्वीवरून चंद्रावर प्रवेश करणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 संतापाने थैमान घालणे. तर आकाश पाताळ एक करणे म्हणजे काय, अत्यंत क्रोधित होणे म्हणू शकतो आपण, क्रोधित होणे म्हणू शकतो किंवा अत्यंत संतापणे म्हणू शकतो. तर त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 संतापाने थैमान घालणे. त्यानंतर पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, उचल्या या पुस्तकाचे लेखक कोण? त्याचे ऑप्शन्स आहेत option number 1 Laxman Gaikwad, option number 2 Rajan Gawas, option number 3 Namdev Dhasal, option number 4 Ramabai Ranade. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 लक्ष्मण गायकवाड यांचं हे उचल्या हे पुस्तक आहे. आणि लक्ष्मण गायकवाड यांची अत्यंत महत्त्वाची पुस्तके जी इथे दिलेली आहेत, जसं की उचल्या तर आहेच, उठाव, परिघाबाहेर, वकिल्या पारधी, समाज आणि समाज साहित्य आणि स्वतंत्र, वडार वेदना, दुभंग आणि चिनी मातीतील दिवस हे एक त्यांचं प्रवास वर्णनाविषयी लक्ष्मण गायकवाड यांचे पुस्तके आहेत. त्यामुळे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 उचल्या हे पुस्तकाचे लेखक लक्ष्मण गायकवाड आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, तुमचे उपकार मी कसे विसरेन प्रश्नचिन्ह वाक्यप्रकार ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 विधानार्थी वाक्य, ऑप्शन नंबर 2 प्रश्नार्थक वाक्य, ऑप्शन नंबर 3 होकारार्थी वाक्य आणि ऑप्शन नंबर 4 उद्गारार्थी वाक्य. तर वाक्याकडे जर आपण लक्ष दिलं व्यवस्थित तर वाक्यामध्ये प्रश्नचिन्ह आलेलं आहे, प्रश्नचिन्ह आलेलं आहे म्हणजेच काय, तर हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. तुमचे उपकार मी कसे विसरेन प्रश्नचिन्ह. आणि जर उद्गारार्थी वाक्य जर कसं ओळखायचं आहे तर उद्गार चिन्ह वाक्याच्या शेवटी आलेलं असतं आणि विधानार्थी वाक्यामध्ये फुल स्टॉप आलेला असतो, विरामचिन्ह आलेलं असतं आणि होकारार्थी वाक्यामध्ये होकार आलेला असतो. त्यामुळे विधानार्थी वाक्य इथे आहे का, तर विधानार्थी वाक्य नाही आहे. प्रश्नचिन्ह आहे म्हणून प्रश्नार्थक वाक्य, होकारार्थी वाक्य पण नाही आहे आणि उद्गारार्थी वाक्य पण नाही आहे. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 प्रश्नार्थक वाक्य. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, चातुर्मास या शब्दाचा समास ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 द्वंद्व, ऑप्शन नंबर 2 बहुव्रीही, ऑप्शन नंबर 3 कर्मधारय, ऑप्शन नंबर 4 द्विगु. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 चातुर्मास हा द्विगु समास आहे. तर द्विगु समास कसा ओळखायचा, अत्यंत सोपा आहे हा समास. तर द्विगु समासामध्ये जे पहिलं पद असतं हे संख्या विशेषण असतं. जर आपण आता हाच शब्द घेतला, चातुर्मास हा शब्द घेतला आणि याचा जर विग्रह केला चातुर्मासचा तर 4 महिन्याचा समूह, 4 महिन्याचा समूह असं आपण म्हणू शकतो. म्हणजेच काय, जे पहिलं पद आहे तर संख्या विशेषण आहे, संख्या विशेषण आहे, संख्यात्मक विशेषण आहे. जसं की दुसरं जर उदाहरण घेतलं आपण, जसं आपण घेतलं की पंचवटी, पंचवटीचा विग्रह केला तर 5 वडांचा समूह म्हणू शकतो आपण. त्यानंतर नवरात्री आपण म्हणू शकतो, नवरात्रींचा समूह. त्यानंतर म्हणू शकतो आपण त्रिकोण, 3 कोणांचा समूह. तर हे जे पहिलं पद असतं, इथं 9 आहे, इथं 3 आहे, इथं 4 आहे. तर पहिलं पद हे संख्या विशेषण असतं द्विगु समासामध्ये. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 द्विगु समास. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, कावळा शब्दास समानार्थी नसलेला शब्द शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 काक, ऑप्शन नंबर 2 वायस, ऑप्शन नंबर 3 शिरवी, ऑप्शन नंबर 4 एकाक्ष. तर कावळा या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द आपल्याला शोधायचा आहे. तर याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 शिरवी. ते बाकीचे जे 3 ऑप्शन आहेत जसं की काक आहे, वायस आहे आणि एकाक्ष आहे, हे जे आहेत हे कावळा या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत, पण आपल्याला समानार्थी नसलेला शब्द ओळखायचा आहे, त्यामुळे याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, मुलांना घरी यायला उशीर झाला कारण वाटेत गाडी बंद पडली होती. वाक्यप्रकार ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 संयुक्त वाक्य, ऑप्शन नंबर 2 केवल वाक्य, ऑप्शन नंबर 3 मिश्र वाक्य आणि ऑप्शन नंबर 4 विशेषण वाक्य. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 हे मिश्र वाक्य आहे. तर मिश्र वाक्य कसं ओळखायचं? तर मिश्र वाक्याचे 4 उपप्रकार पडतात, जसं की स्वरूपबोधक मिश्र वाक्य, कारणबोधक मिश्र वाक्य, उद्देशबोधक मिश्र वाक्य आणि संकेतबोधक मिश्र वाक्य. तर स्वरूपबोधक मिश्र वाक्यामध्ये काय असतं की जे दोन वाक्य असतात ते म्हणून, की, जे हे उभयान्वयी अव्ययी आहेत त्यांनी जोडलेले असतात. कारणबोधकमध्ये कारण, कारण की यांनी जोडलेले असतात आणि उद्देशबोधक मिश्र वाक्यामध्ये म्हणून, यास्तव, तस्मात यांनी जोडलेले असतात. आणि संकेतबोधक मिश्र वाक्यामध्ये जर, तर, जरी, तरी, जेव्हा, तेव्हा हे येतं. तर आता या वाक्य जर बघितलं आपण, मुलांना घरी यायला उशीर झाला कारण वाटेत गाडी बंद पडली. तर मुलांना घरी यायला उशीर झाला हे एक वाक्य आहे आणि वाटेत गाडी बंद पडली हे दुसरं वाक्य आहे. आणि हे दोन वाक्य कारण या उभयांनी अव्ययांनी जोडलेलं आहे. म्हणजेच काय की हे वाक्य आपण म्हणू शकतो की कारणबोधक मिश्र वाक्य आहे. इथं कारण आलेलं आहे, त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 मिश्र वाक्य. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, अळीमिळी गुपचिळी या म्हणीचा अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 गुप्तपणे केलेले एखादे काम, ऑप्शन नंबर 2 गाजावाजा करून केलेले काम, ऑप्शन नंबर 3 उघडपणे केलेले काम, ऑप्शन नंबर 4 शांतपणे केलेले काम. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 गुप्तपणे केलेले एखादे काम. अळीमिळी गुपचिळी म्हणजे कोणाला काही सांगायचं नाही, गुप्तपणे आपलं काम करत राहणे. तर त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 गुप्तपणे केलेले एखादे काम. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, वेणीफणी या सामासिक शब्दात कोणता समास आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 वैकल्पिक द्वंद्व, ऑप्शन नंबर 2 तत्पुरुष, ऑप्शन नंबर 3 समाहार द्वंद्व आणि ऑप्शन नंबर 4 इतरेतर द्वंद्व. तर याचं करेक्ट आन्सर आहे समाहार द्वंद्व समास. तर द्वंद्व समास कसा ओळखायचा की द्वंद्व समासामध्ये दोन्ही पदे महत्त्वाची असतात आणि जी जी दोन पदे आहेत त्याचा जर विग्रह केला आपण ते आणि, व, अथवा, किंवा हे अवयव त्याच्यामध्ये येतं. आता जसं की हे जे आहे वेणी फणी, तर याचा जर विग्रह केला तर वेणी आणि फणी असा त्याचा विग्रह आपण म्हणू शकतो. आणि याच्यासोबतच जर समाहार द्वंद्व जो समास असतो तो कसा ओळखायचा की समाहार द्वंद्व समासामध्ये इतर पदार्थांचा पण त्या म्हणजे याचा इतर पदार्थाचा पण समावेश होतो, जसं की त्याचा विग्रह केला तर वेणीफणी करताना नुसते वेणीफणी म्हणजे आपण केस वगैरेच विंचरतो का? तर नाही, तर पूर्ण मेकअप पण त्याच्यासोबत करतो. जे स्त्रिया असतात ते मेकअप पण करतात, जसं की बांगड्या घालणे, टिकली लावणे, त्याच्यानंतर गजरा लावणे, असे भरपूर सारं जे मेकअपचे आहे ते पण वेणीफणीसोबत करतात. म्हणजेच इतर पदार्थाचा पण समावेश यामध्ये होतो. त्यामुळे या समासाला आपण समाहार द्वंद्व समास असं म्हणतो. त्यामुळे ऑप्शन नंबर 3 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, पुढीलपैकी अचूक शब्द कोणता? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 पुनर्वसन, ऑप्शन नंबर 2 पुनर्वसन, ऑप्शन नंबर 3 पुनःबसन, ऑप्शन नंबर 4 पुनर्वसन. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 पुनर्वसन. तर शब्द वाचताना व्यवस्थित वाचायचा, तर पुनर्वसन याचं करेक्ट आन्सर आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 13, पुढचा प्रश्न, अपमान केल्यास कुणाला राग येत नाही? या नकारार्थी प्रश्नाचे होकारार्थी विधान कोणते? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 अपमान केल्यास प्रत्येकाला राग येतोच, ऑप्शन नंबर 2 अपमानामुळे रागाचा पारा चढतो, ऑप्शन नंबर 3 अपमान आणि राग बरोबर येतात, ऑप्शन नंबर 4 अपमान रागास कारणीभूत ठरतो. तर काय करायचं आपल्याला, नकारार्थी प्रश्नाचं होकारार्थीमध्ये रूपांतर करायचं आहे. तर इथं नकारार्थी वाक्यामध्ये काय, येत नाही हे नकारार्थी क्रिया म्हणजे नाही हे क्रियापद आहे आपण. तर अपमान केल्यास कुणाला राग येत नाही, तर याचा प्रश्नार्थ होकारार्थी विधान करायचं आहे. तर अपमान केल्यास प्रत्येकाला राग येतोच, हे झालं पॉझिटिव्ह सेंटेन्स आपण याला म्हणू शकतो. हे एकदम सोपं आहे. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1. त्यानंतर पुढचे दोन्ही प्रश्न महत्त्वाचे आहेत अत्यंत. तर प्रश्न क्रमांक 14, श्यामची आई या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 प्र के अत्रे, ऑप्शन नंबर 2 Shanta Shelke, option number 3 Namdev Dhasal, option number 4 Sane Guruji. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 साने गुरुजी. तर साने गुरुजी यांचं पूर्ण नाव काय आहे? साने गुरुजी यांचं पूर्ण नाव आहे पांडुरंग सदाशिव साने. तर साने गुरुजी यांनी श्यामची आई हे पुस्तक लिहिलेलं आहे. आणि साने गुरुजी यांची परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची दुसरी काही पुस्तकं आहेत, जसं की उमाळा, जयंता, त्रिवेणी, रामाचा शेला, त्रिजीवन, नवा प्रयोग, दारूबंदीच्या कथा आणि गोड गोष्टी ही कथामाला आहे. तर ही पण साने गुरुजी यांची महत्त्वाची पुस्तके आहेत. आणि साने गुरुजी यांचे पूर्ण नाव काय? पांडुरंग सदाशिव साने. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा, पांढरे ढग या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? त्याचे ऑप्शन्स आहेत option number 1 Vishnu Sakharam Khandekar, option number 2 Vishwas Patil, option number 3 Viva Shirwadkar, option number 4 Ranjit Desai. तर विष्णू सखाराम खांडेकर म्हणजेच काय? वि स खांडेकर असं पण त्यांना म्हणतात. तर विष्णू सखाराम खांडेकर यांनी पांढरे ढग हे पुस्तक लिहिले आहे. त्यांचे दुसरे पण अत्यंत महत्त्वाची पुस्तके आहेत, जसं की उल्का, कांचनमृग, प्रोचवध, जळलेला मोहर, दोन मने, पहिले प्रेम, वेचलेली फुले आणि हिरवा चाफा ही अत्यंत महत्त्वाची पुस्तके आहेत विष्णू सखाराम खांडेकर यांची. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16वा, शतपावली म्हणजे काय? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 झोपेत 100 पावले फिरण्याचा परिपाठ, ऑप्शन नंबर 2 झोपून उठल्यावर 100 पावले फिरण्याचा परिपाठ, ऑप्शन नंबर 3 जेवणाआधी 100 पावले फिरण्याचा परिपाठ आणि ऑप्शन नंबर 4 जेवण झाल्यानंतर थोडेसे अंतर फिरण्याचा परिपाठ. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4. शतपावली म्हणजे काय की जेवण झाल्यानंतर जे आपण थोडंसं चालतो अन्न जिरण्यासाठी, अन्नाचं पचन होण्यासाठी, तर शतपावली त्याला म्हणतात. म्हणजे काय, 100 पावले आपण चालतो त्याला शतपावली आपण म्हणतात. पण ते कधी चालतो आपण? जेवण झाल्यानंतर. त्यानंतर त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4. तर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17वा, मृत्युंजय म्हणजे काय? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 मृत्यूसमोर आला आहे असा, ऑप्शन नंबर 2 मृत्यूला घाबरलेला, ऑप्शन नंबर 3 मृत्यूसमोर हरलेला आणि ऑप्शन नंबर 4 मृत्यूवर विजय मिळवणारा. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4, जो मृत्यूवर विजय मिळवलेला असतो त्यांना मृत्युंजय असे म्हणतात. त्यामुळे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18वा, नाकीनऊ येणे या वाक्प्रचाराचा योग्य उपयोगासाठी खालील पर्यायातून अचूक वाक्य निवडा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 परीक्षेत पहिला क्रमांक आला हे कळताच रमेशला नाकीनऊ आले. ऑप्शन नंबर 2 उशिरा घरी आल्यावर नाकीनऊ येतात. ऑप्शन नंबर 3 आवडता पदार्थ मिळाल्यावर नाकीनऊ येतात. ऑप्शन नंबर 4 कर्जबाजारी झाल्याने संपतरावांच्या नाकीनऊ आले. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 कर्जबाजारी झाल्याने संपतरावांच्या नाकीनऊ आले. तर नाकीनऊ आले म्हणजे काय, तर त्यांना काय झालं, त्यांना खूप त्रास झाला, खूप त्रास झाला.
किंवा आपण त्याला म्हणतो की खूप वैतागले ते, वैतागणे पण असं म्हणू शकतो, नाकी नऊ येणे म्हणजे, किंवा एकदम ते दमून गेले, तर दमून जाणे असा पण एक त्याला अर्थ आपण म्हणू शकतो. त्यामुळं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19वा, निरागस या विरुद्धार्थी शब्द कोणता? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 चतुर, ऑप्शन नंबर 2 लोभस, ऑप्शन नंबर 3 साधा भोळा, ऑप्शन नंबर 4 पापी. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 चतुर. तर याचं करेक्ट आन्सर आहे निरागसच्या विरुद्धार्थी शब्द. तर निरागस हा शब्द आहे तर त्याचा विरुद्धार्थी शब्द, पण सगळ्यात पहिले आपल्याला निरागस या शब्दाचा अर्थ माहीत पाहिजे. तर निरागस म्हणजे काय? निष्पाप म्हणू शकतो आपण, किंवा आपण निष्कपट पण म्हणू शकतो त्याला, किंवा त्याला भोळा पण म्हणू शकतो. हे झाले त्याचे समानार्थी शब्द निरागस या शब्दाचे. पण आपल्याला इथं काय सांगितले? त्याचा विरुद्धार्थी शब्द. तर त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे चतुर. त्यामुळं ऑप्शन नंबर 1 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20वा, अनुज शब्दाचा अर्थ शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 धाकटा भाऊ, ऑप्शन नंबर 2 मावस भाऊ, ऑप्शन नंबर 3 वडील भाऊ, ऑप्शन नंबर 4 सावत्र भाऊ. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 धाकटा भाऊ. तर अनुज म्हणजेच काय? तर अनुज या शब्दाचा अर्थ आहे धाकटा भाऊ, म्हणजेच काय की जो नंतर जन्मलेला आहे, नंतर जन्मलेला, त्याला आपण अनुज म्हणतो. तर अनु या शब्दाचा अनु म्हणजे काय? तर अनु म्हणजे नंतर, आणि ज या शब्दाचा अर्थ आहे जन्मलेला. तर अनुजचा जो विरुद्धार्थी शब्द आहे तो आहे अग्रज. तर अग्रज या शब्दाचा अर्थ काय होतो? अग्रजचा अर्थ होतो मोठा भाऊ. अग्रज या शब्दाचा अर्थ होतो मोठा भाऊ. म्हणजेच काय? अग्रज म्हणजे मोठा भाऊ म्हणजेच काय? जो प्रथम जन्मलेला आहे, प्रथम जन्मलेला, याला आपण अग्रज म्हणू शकतो. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 धाकटा भाऊ. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21वा, वीज या शब्दाला समानार्थी शब्द निवडा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 तेज, ऑप्शन नंबर 2 प्रकाश, ऑप्शन नंबर 3 चपला, ऑप्शन नंबर 4 चमकणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 चपला. तर वीज म्हणजे चपला. तर चपला हे आपल्या घालायच्या चपला नाहीत, तर वीज म्हणजेच काय की जी आपण वीज असते, वीज ज्याला आपण विद्युत पण म्हणू शकतो, त्याला दुसरं आपण समानार्थी शब्द आहे वीजचा, सौदामिनी पण आहे. त्यानंतर आपण दामिनी पण म्हणू शकतो याला, वीजला. तर याचे हे समानार्थी शब्द आहेत वीज या शब्दाचे. तर याचा आपल्याला समानार्थी शब्द चपला पण आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 22वा. शाश्वत या शब्दास विरुद्धार्थी शब्द सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 चिरकाल, ऑप्शन नंबर 2 चिरंतन, ऑप्शन नंबर 3 अल्पकाळ, ऑप्शन नंबर 4 चिरायू. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 अल्पकाळ. तर शाश्वत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पण शाश्वत म्हणजे काय, तर त्याचा अर्थ आपल्याला सगळ्यात पहिले माहीत पाहिजे. तर शाश्वत हा शब्दाचा अर्थ किंवा समानार्थी शब्द म्हणू शकतो आपण कायम, किंवा आपण त्याला दुसरा पण म्हणू शकतो अखंड, किंवा त्याला आपण नित्य पण म्हणू शकतो, किंवा त्याला आपण अभंग, जे भंग होत नाही असं अभंग पण म्हणू शकतो, किंवा त्याला अविनाशी, अविनाशी हा पण शब्द आपण समानार्थी शब्द शाश्वतचा म्हणू शकतो. पण इथे आपल्याला विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. तर शाश्वतचा विरुद्धार्थी शब्द आहे अल्पकाळ, अल्पकाळ. त्यामुळे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23वा. बळी तो कानपिळी या म्हणीचा अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 बलवान माणूस इतरांवर हुकूमत गाजवतो. ऑप्शन नंबर 2 बळी जाणारा व्यक्ती स्वतःचे कान पिळून घेतो. ऑप्शन नंबर 3 बळी देणाऱ्या बकऱ्याचे कान पिळतात. ऑप्शन नंबर 4 शेतकरी कान पिळतो. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 बलवान माणूस इतरांवर हुकूमत गाजवतो. म्हणजेच काय, जो माणूस पॉवरमध्ये असतो तो इतरांवर काय करतो, अधिकार गाजवतो असं म्हणू शकतो आपण. अधिकार गाजवणे असं पण होतं. ज्याच्याकडे पॉवर आहे, ज्याच्याकडे सत्ता आहे किंवा जो माणूस बलवान आहे त्या माणसाला आपण म्हणू शकतो बळी तो कानपिळी. त्यामुळे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 24वा. प्रयोगाचे मुख्य प्रकार किती? त्याचे ऑप्शन्स आहेत option number 1 4, option number 2 3, option number 3 5, option number 4 2. तर याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3. तर जे प्रयोग आहे, प्रयोगाचे मुख्य 3 प्रकार आहेत. उपप्रकार भरपूर आहेत, पण मुख्य प्रकार जे आहेत. पण प्रयोग कशाला म्हणायचं, त्याचं सगळ्यात पहिले त्याच्या डेफिनेशनवर पण प्रश्न येतो. मागच्या एखाद्या शिफ्टला हा प्रश्न आलेला आहे. जसं की प्रयोग म्हणजे काय, की कर्ता, कर्म आणि क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला प्रयोग असे म्हणतात. आणि प्रयोगाचे मुख्य 3 प्रकार आहेत, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावी प्रयोग, असे 3 प्रकार आहेत प्रयोगाचे. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3. तर सोपा प्रश्न आहे, पण परीक्षेमध्ये आपलं कन्फ्युजन होतं, नेमकं 3 प्रकार आहेत का 4 प्रकार आहेत? तर 3 प्रकार आहेत प्रयोगाचे, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावी प्रयोग. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25वा, शेवटचा प्रश्न, राजा प्रधानाला बोलावतो या वाक्यातील प्रयोग ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 नवीन कर्मणी प्रयोग, ऑप्शन नंबर 2 भावी प्रयोग, ऑप्शन नंबर 3 कर्तरी प्रयोग आणि ऑप्शन नंबर 4 कर्मणी प्रयोग. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 कर्तरी प्रयोग. तर कर्तरी प्रयोग कसा ओळखायचा? तर कर्तरी प्रयोगामध्ये क्रियापद जो आहे तो कर्त्याच्या लिंग, वचन किंवा पुरुष याप्रमाणे बदलते आणि जो कर्ता असतो तो प्रथमेत असतो. म्हणजेच काय, जे कर्त्याला प्रत्यय नसतात आणि कर्माला प्रत्यय असू शकतात किंवा नसू शकतात. तर दोन्ही पण पॉसिबिलिटी आहे. जसं की आता आपलं जे वाक्य आहे राजा प्रधानाला बोलवतो, तर या वाक्याचं जर आपण बघितलं या वाक्याकडे, तर वाक्याचं क्रियापद आहे बोलवतो, हे क्रियापद आहे. त्यानंतर कर्ता वाक्याचा कसा शोधायचा, तर क्रियापदाला नारा नारी नारे हा प्रत्यय लावायचा. तर बोलवणारा कोण आहे इथं, तर बोलवणारा आहे राजा, त्यामुळे हा वाक्याचा कर्ता झाला. आणि बोलवलेलं काय किंवा बोलवलेलं कोण आहे, तर प्रधानाला बोलवलेलं आहे. तर हा वाक्याचा कर्म झालेला आहे. त्यामुळं पण हा वाक्य जो वाक्याचा कर्ता जो आहे राजा, तर कर्त्याला इथं प्रत्यय आहे का, तर कर्त्याला प्रत्यय नाही आहे, कर्ता हा प्रथमेत आहे. तर आणि कर्माला ला प्रत्यय इथं लागलेला आहे, त्यामुळे इथं आपण म्हणू शकतो की हे वाक्य कर्तरी प्रयोगाचं आहे. तर अशा प्रकारे इथेच आपण या व्हिडिओमध्ये थांबणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचे जे कोणी मित्रमैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि आपण चॅनलवर लिस्ट बनवलेली आहे पूर्ण शिफ्टची, शिफ्ट वाईज एकदम व्यवस्थितपणे लिस्ट आपल्या चॅनलवर टाकलेली आहे. तर ज्यांनी कोणी जे मागचे व्हिडिओ बघितले नाही त्यांनी बघून घ्या आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.